सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 219 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुन आणि तन्वी चिडूनच गाडीत बसले होते आणि अर्जुननं रागवून त्याच्या रुमालाने तोंड पुसलं आणि तो रुमाल तिच्या तोंडावर फेकला. आता तन्वीला खूप राग आला. इतका घाणेरडेपणा असतो का कुठं, असं म्हणून तिने तो रुमाल पुन्हा त्याच्या तोंडावर फेकला. अर्जुनला आता डबल राग आला. त्यानं पुन्हा आणखी तोंड पुसलं आणि तो रुमाल तिच्या अंगावर फेकला. आता तन्वी आणखीन चिडली. तिने गाडीची कासच पुसली आणि रुमालानं आणि त्याच्या अंगावर रुमाल फेकला. आता अर्जुन वैतागला आणि तो तिला म्हणाला, हे काय चाललंय तुझं? तो माझा रुमाल आहे, काच पुसायचं फडकं नाही. मग तन्वी चिडून म्हणाली, मग ज्याचा त्याचा रुमाल ज्यानं त्यानं स्वतःच्या खिशात ठेवायचा असतो, तो चेंडूसारखा फेकायचा नसतो इकडून तिकडं. अर्जुन म्हणाला, नवऱ्याचा एक रुमाल सांभाळू शकत नाहीस तू, असं म्हणून त्यानं तो रुमाल तिच्याकडे टाकला. आता तन्वीनं तो रुमाल पुन्हा हातात घेतला. तसा अर्जुन म्हणाला, स्टॉप, खबरदार जर तो रुमाल पुन्हा माझ्याकडे फेकला तर. आणि आता तन्वीने तो रुमाल ओके ॲज you wish असं म्हणून खिडकीतून बाहेर फेकून दिला. आणि अर्जुनने तिच्याकडे खूप चिडून पाहिलं आणि म्हणाला, तू बावळट आहेस का गं, नॉनसेन्स, रुमाल कोण फेकतो का? आता तन्वी म्हणाली, त्याला तुझ्या खिशात राहू वाटत नव्हतं ना म्हणून फेकला, आणि इतका ओरडू नकोस जसं काय तुला एकच रुमाल आहे. तो म्हणाला, तो माझा लकी रुमाल होता. तन्वी म्हणाला, हो का, अरे बापरे, मग गाडी थांबवू का, जा घेऊन ये तुझा रुमाल. अर्जुन म्हणाला, are you mad Tanvi, me the Arjun रस्त्यावरचा रुमाल उचलू? What rubbish यार. तन्वी म्हणाली, कचरा नाही उचलायचा, फक्त रुमाल उचलायचा, तो सुद्धा तुझा लकी रुमाल. आता अर्जुन तोंड वाकडं करून म्हणाला, गो टू हेल. मग दोघेही शांत बसले. ती काहीच बोलत नव्हती आणि तोही गप्प बसला. आता असेच भांडत धुमसत ते घरी आले. दोघेही आपल्या साईडने गाडीतून उतरले. दोघांनीही खूप जोरात दरवाजे लावले. त्या धक्क्यानं गिरीशसह गाडी थोडी हादरली. दोघेही घराच्या दिशेने निघाले आणि गिरीश रिलॅक्स झाला. आणि आता दरवाज्यातून आत शिरताना सुद्धा दोघेही रागारागाने एकत्रच निघाले आणि दोघेही दरवाज्यात अडकले. पुन्हा दोघे एका जागी थांबले. उफ, what the hell यार, काय मुसीबत आहे ही, असं म्हणून अर्जुन मागे सरकला आणि तन्वी त्याला म्हणाली, मुसीबत मी नाही, मुसीबत तू आहे, असं म्हणून ती आत गेली. सगळं साहित्य सोफ्यावर टाकलं आणि बेडरूममध्ये गेली. आता अर्जुन पाठीमागून बेडरूममध्ये जाणार इतक्यात तन्वीनं बेडरूम लावून घेतली. आणि अर्जुन मनात चरफडत म्हणाला, तन्वी दरवाजा लावायची काही गरज आहे का? ही ना मुलीची खूप जुनी घाणेरडी सवय आहे, सतत दरवाजे लावून घेते. सिली गर्ल, लग्नाच्या पहिल्या रात्रीसुद्धा असाच दरवाजा लावला होता. असं म्हणून तो सोफ्यावर बसला आणि तिथेच बूट काढून फेकून दिले. आता तेवढं एकच राहिलं होतं अर्जुन सरांजवळ, नाहीतर सगळं त्यांनी गाडीतच काढून फेकलं होतं तिच्या अंगावर. नशीब बूट काढून फेकले नव्हते तिच्या अंगावर. आता तिथे आले छोटे आर्यन सर आणि त्यानं ते फेकलेले बूट गोळा करून अर्जुनच्या जवळ आणले आणि म्हणाला, डॅड काय झालं? तुम्ही चिडला आहात का? असे शूज फेकतात का? तुम्ही बॅड बॉय आहात का? अर्जुन चिडून म्हणाला, हो आहे मी बॅड बॉय. फक्त बॅड बॉयच नाही तर मी बॅड हजबंड आणि बॅड डॅडसुद्धा आहे. आणि आणखीन काय बोलायचं आहे का तुला? तर बोल तूही. तुझ्या मम्माचं तर सगळं बोलून झालं मला. आणि आता शहाणा आर्यन गेला. डायनिंग टेबलवरून त्यानं पाण्याचा ग्लास भरून आणला आणि त्याला पाणी देत म्हणाला, डॅड कूल डाऊन. आज तुम्हाला इतकं इरिटेट कोणी केलं? अर्जुन चिडून म्हणाला, त्या सुभेदाराच्या मुलीनं. आर्यन म्हणाला, स्वीटीनं? तिला ना डॅड मी आता खूप मोठी पनिशमेंट देणार आहे. मी काहीतरी प्लॅन केला आहे तिच्यासाठी, फक्त ती मला भेटू द्या. अर्जुन म्हणाला, नाही रे ती नाही, ती दुसरी सुभेदाराची मुलगी, ती बिनशेपटाची वाघीण बेडरूममध्ये गेलेली, तिला काबूमध्ये करण्यासाठी काही प्लॅन असेल तर सांग. आणि आर्यन मोठे डोळे करून भुवया उंचावून म्हणाला, ओ डॅड, मम्मानं तुम्हाला इरिटेट केलं? काय म्हणाली मम्मा? अर्जुन म्हणाला, काहीच नाही म्हणाली रे, म्हणून तर चिडलो आहे मी. ती कुठे बोलते तेव्हा? बोलतच नाही, फक्त करायचं तेवढं करते, मेन पॉईंट गाठून. एनिवे जाऊ दे टायगर, पण तू आज काय केलं ते सांग मला. तू लिपस्टिक कशाला खाल्लीस यार? आर्यन म्हणाला, तुम्हीच म्हणाला होता ना छान लागते, टेस्टी लागते म्हणून, पण ती नव्हती टेस्टी लागत, मला नाही आवडली. अर्जुन हसून त्याला जवळ घेत कोड्यात बोलत म्हणाला, टायगर ती लिपस्टिक आहे ना, योग्य त्या वयात आणि ठराविक व्यक्तीचीच गोड लागते, अशी नाही रे गोड लागत. आणि आता आर्यनला काहीच नाही कळालं आणि तो म्हणाला, म्हणजे डॅड? अर्जुन म्हणाला, काही नाही, योग्य वेळ आली की तुला सगळं समजेल. आणि आता अर्जुन सर असं नाही म्हणाले की तू लहान आहेस, कारण त्याला म्हणालं की तू लहान आहेस की तो म्हणायचा मी मोठा आहे. म्हणून आता अर्जुन सर म्हणाले, आर्यन तू मोठा आहेस की नाही, मग तुला आणखीन मोठा झाल्यावर समजेल की कधी लिपस्टिक गोड लागते. आणि आर्यन म्हणाला, ओके डॅड, पण आता मम्मा तर रुसली, आता काय करायचं? आयडिया, तुम्ही पुन्हा सिक्रेट मॅजिक करता का? अर्जुन चिडून म्हणाला, मी नाही आता काहीच करणार, कारण मीच चिडले तुझ्या मम्मावर, तिनं सिक्रेट मॅजिक केलं पाहिजे माझ्यासाठी. आर्यन म्हणाला, डॅड जर मम्मानं नाही ऐकलं तर?
आपण पुन्हा एकदा पाल आणूया तिच्या अंगावर फेकायला. आणि अर्जुन थकलेल्या अवस्थेत सोफ्याला आरामात टेकून म्हणाला, नको आर्यन, आता रात्री कुठे पाल शोधत जायचं, त्यापेक्षा मम्माला दरवाजा उघडायला सांग, मी खूप थकलोय, मला रेस्ट करायची आहे. आर्यन म्हणाला, ठीक आहे, मी मम्माला सांगतो, मग ती तुम्हाला सिक्रेट मॅजिक करेल. आणि अर्जुन म्हणाला, आधी मला फ्रेश व्हायचे, तिला बाहेर काढ, दरवाजा उघड म्हणावं. आणि आता इतक्यात डोर बेल वाजली. नोकरानं दरवाजा उघडला तर विकी आला होता. आणि आता अर्जुन त्याला पाहून म्हणाला, अरे Vicky, what a pleasant surprise, ये ना, आज कसं काय आलास, तेही आत्ता? आणि विकी शांतच बसला. आता का आला असं विचारल्यावर काय सांगायचं माणसानं. आणि विकी घाबरतच म्हणाला, अर्जुन तूच म्हणाला होता ना की जाण्या अगोदर घरी येऊन जा, म्हणून आलो. अर्जुन म्हणाला, हो अरे सॉरी, मी विसरलोच होतो, कम सिट. विकी म्हणाला, तन्वी कुठे आहे, ती घरी आहे ना? अर्जुन बेडरूमकडे बघून थोडा रागातच म्हणाला, आहे ना घरी, घरी नसणार तर ती कुठे जाणार? तुला सांगतो आता हे घर माझ्यापेक्षा जास्त तिचं आहे, सगळीकडे तिचाच हक्क आणि तिचाच हट्ट चालतो. आल्यापासून बेडरूममध्ये दरवाजा लावून बसले आहे, मला फ्रेश व्हायचं आहे तर मला आत येऊ दिलं नाही, असं अर्जुन खूप चिडून नाक फुगवून बोलत होता. आणि विकीला मजा वाटत होती अर्जुनचा चिडचिडेपणा पाहून, पण त्यानं अर्जुनला दिसू न देता त्याचं हसू आवरलं. इतक्यात आर्यनसुद्धा आला आणि त्यानं लगेच विकीला ओळखलं. एवढीशी भेट झाली होती त्यांची लोणावळ्याला, पण शार्प ब्रेन असलेला आर्यन सगळ्यांना लक्षात ठेवायचा. तो आला आणि म्हणाला, अंकल तुम्ही पिकनिकमध्ये भेटला होतात ना, तेच आहात ना तुम्ही? विकीला त्याला बघून खूप हसू आलं आणि म्हणाला, यस बेटा, मी तोच आहे. आणि आता एक काम कर, तुझ्या मम्मीला सांग की अंकल भेटायला आलेत. यस अंकल म्हणून आर्यन गेला आणि दरवाजा वाजवून म्हणाला, मम्मा तुला भेटायला अंकल आले आहेत, तू दरवाजा उघड ना. आता तन्वीला वाटलं अर्जुनच काहीतरी थाप मारून त्याला पाठवलं आहे. तन्वी म्हणाली, आर्यन खोटं बोलायचं नाही, तुला डॅडनी पाठवलं आहे ना? आर्यन म्हणाला, नो मम्मा, खरंच ते पिकनिकमध्ये आले होते की नाही, ते अंकल आले आहेत. तन्वीला काहीच कळेना की नक्की कोण आले. इतक्यात अर्जुनची परवानगी घेऊन विकी तिथं आला आणि म्हणाला, तन्वी अगं मी आलोय. आणि त्याचा आवाज ऐकून तिने दरवाजा उघडला आणि तिनं अगोदर सोफ्यावर बसलेल्या अर्जुनकडे पाहिलं लटक्या रागातच. आणि अर्जुन सर तिला डॅशिंग लुक देऊन पाहत होते. पण आता तिला विकीला सोफ्यावर हॉलमध्येच घेऊन बसल्याशिवाय पर्याय नव्हता, कारण पुन्हा जर त्याला बेडरूममध्ये घेऊन दार लावून बसली असती तर धूमकेतूनं तिचं काय केलं असतं काय माहीत. मग ती विकीला म्हणाली, ये ना बस. आणि अर्जुन उठला आणि म्हणाला, thank you Vicky, तू आलास आणि मला माझी बेडरूम मिळाली, आलोच फ्रेश होऊन बस आणि जेवल्याशिवाय जायचं नाही. आणि त्यानं तन्वीला काहीच न बोलता मेडला ऑर्डर टाकली आणि म्हणाला, जेवणाचा खास मेनू तयार करा, गेस्ट आलेत. विकी म्हणाला, अरे नको अर्जुन प्लीज, त्याची काही गरज नाही.
अर्जुन आवाज वाढवून कडक आवाजात म्हणाला, मी तुला विचारलंच नाही, मी तुला सांगतोय. आणि आता विकी तन्वीकडे बघून गप्प बसला आणि तन्वीनंही त्याला तोंडावर बोट ठेवून गप्प बसायला सांगितलं. मग अर्जुन फ्रेश व्हायला गेला आणि विकी हसून म्हणाला, ए तन्वी, अगं झालंय काय? तू त्याला बाहेर का ठेवला होतास? खूप चिडचिड करत होता, मला तर हसायलाच येत होतं. तुम्ही चिडलात का एकमेकांवर? तन्वी हसून म्हणाली, काय नाही रे, हे नेहमीचंच आहे. आम्हाला 2 मिनटं लागत नाहीत भांडायला आणि ठीक व्हायला सुद्धा अर्धा मिनिट लागत नाही. तू नको टेन्शन घेऊ. विकी म्हणाला, मग ठीक आहे, तुम्हीच भांडता आणि तुम्ही तुमचं तुम्हीच मिटवता. नवरा बायकोनं हे असंच असलं पाहिजे. तन्वी म्हणाली, अगदी बरोबर, आमच्यामध्ये तिसरा कोणी आलेला आम्हाला चालत नाही. आणि जिथे विश्वास आणि प्रेम असतं ना विकी, तिथे तिसरं कोणी येतच नाही, कोणाची गरज लागतच नाही आणि भांडणाने प्रेम आणखीन जास्त वाढतं. आमचं भांडण हा त्याचाच एक पार्ट आहे. आम्ही दोघे एकमेकांना खूप चांगलं समजून घेतो आणि ज्या दिवशी मनात आलं ना की मुद्दाम समजून नाही घ्यायचं, तर मग हे असं आजच्यासारखं होतं. आजही धूमकेतू मुद्दाम चिडलाय. अरे पण तू सांग, असं अचानक का आलास? आणि विकी म्हणाला, तनू. आणि मग म्हणाला, सॉरी, तुला फक्त तनू अर्जुनच म्हणू शकतो ना, नाहीतर यावरूनही तो चिडायचा. तन्वी हसून म्हणाली, तू मला तन्वीच म्हण. मग विकी म्हणाला, खरं तर कशी आणि कुठून सुरुवात करू मला कळेना, असं म्हणून तो शांत बसला. तन्वी म्हणाली, विकी झालंय काय? खूप सिरियस आहे का? विकी म्हणाला, सिरियस आहे पण आणि नाही पण. आणि हे ऐकून तू माझ्या बाबतीत काय विचार करशील हे मला माहीत नाही तन्वी, पण तुझ्याशी शेअर करावं वाटलं म्हणून मी हे करतोय. आता हे योग्य आहे की अयोग्य हे पण मला माहीत नाही. आणि तन्वी, तू मला समजून घेशील ना? प्लीज कुठलाही गैरसमज करून घेऊ नकोस माझ्या बाबतीत. या फक्त माझ्या फिलिंग आहेत. तन्वीला तर काहीच कळत नव्हतं की नक्की मॅटर काय आहे, विकी इतका सिरियस होऊन का बोलत आहे. मग ती म्हणाली, ओके बोल, मी तुला समजून घेईन. आणि विकी मान खाली घालून म्हणाला, तन्वी, अस्मिता माझे कॉल उचलत नाही, माझ्या मेसेजला सुद्धा रिप्लाय देत नाही, मला भेटायला सुद्धा येत नाही. मला तिची काळजी वाटते, सतत माझ्या डोळ्यासमोर तीच येत असते. मी काय करू तन्वी? तन्वी म्हणाली, विकी अरे मलाही तिची काळजी वाटते, it's natural. Vicky म्हणाला, तन्वी, त्या दिवशी तू अस्मिताला माझ्या मोबाईलवरून मेसेज केलेस I love यूचे, आणि मीही माझ्यातर्फे एक मेसेज तिला केला, I love you अस्मिता असा.
तन्वी, मला असं वाटतंय की I love हर. असं म्हणून त्यानं वर पाहिलं तर विकीचे डोळे पाण्यानं काटोकाट भरले होते आणि त्याची ती अवस्था पाहून तन्वी थोडी हादरलीच आणि म्हणाली, विकी तुला कळतंय का हे तू काय बोलतोस? अरे तिचं लग्न झालं आहे, ती तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम करत आहे आणि त्यालाच परत मिळवण्यासाठी आपण हे सगळं करतोय. विकी म्हणाला, पण तो तिच्यावर प्रेम करत नाही ना? आणि काय करू तन्वी, झालं प्रेम तिच्यासोबत. ती खरंच खूप चांगली मुलगी आहे, इनोसंट आहे. मला माहीत आहे हे माझं चुकीचं आहे, पण प्रेम आहे ना, हे चुकीचं कसं असू शकेल? प्रेम असं कधी सांगून होत नाही ना गं. एखादी व्यक्ती आवडायला लागली की आवडते. असं विकी आता खूप गंभीर होऊन बोलत होता. तन्वी आता दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, विकी आता विवेकसुद्धा अस्मिताकडे लक्ष देतोय. मी तुला अस्मिताची इच्छा नसताना तिच्या लाईफमध्ये आणलं, कारण हा माझा प्लॅन होता विकी. आणि खरंच तुझ्यामुळे, तू अस्मिताजवळ गेल्यामुळे विवेक सुधारलं असंच म्हणावं लागेल. तुझी आणि अस्मिताची जोडी बघून तो घाबरला होता. तुझी आणि अस्मिताची जोडी त्याला खटकत होती. त्याच्यामध्ये ईर्ष्या निर्माण करायची होती आम्हाला, कारण तुम्ही दोघेही एकमेकांसोबत चांगलेच दिसत होता. आणि त्याचाच परिणाम की आज विवेक अस्मिताला घटस्फोट देत नाही. त्यानं त्याच्या गर्लफ्रेंडला आयुष्यातून काढून टाकलं आहे आणि आता ते दोघे एकत्र राहणार आहेत. आणि हे ऐकून विकी उदास होत म्हणाला, तन्वी बघ ना, नशीब किती खराब आहे माझं. आता या गोष्टीबद्दल मी अस्मितासाठी चांगलं वाटून घेऊ की तिला तिचा नवरा परत मिळाला आणि मला ती मिळणार नाही म्हणून वाईट वाटून घेऊ, मलाच कळत नाही. मी खूप स्वार्थी विचार करतोय का गं? तन्वीनं आता त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, नाही रे विकी, तू खरंच खूप चांगला आहेस. तिचा संसार सुरळीत व्हावा म्हणून माझ्या म्हणण्यावरून तू हे सगळं केलं आणि तू तिच्या नवऱ्याचा मारसुद्धा खाल्लास. मग तू स्वार्थी कसा असू शकतोस? तू खूप चांगला मुलगा आहेस. तुलासुद्धा एक चांगली जोडीदार भेटेल नक्कीच. लाईफ पार्टनर म्हणून तू एक योग्य माणूस आहेस. पण विकी, अस्मिता दुसऱ्या कोणाची तरी आहे आधीपासूनच, हे तू विसरू नकोस. ती इतरांची अमानत आहे आणि दुसऱ्यांच्या अमानतीवर डोळा नसतो ठेवायचा विकी. तिचं फक्त रक्षण करायचं असतं. विकी, तू तुझ्या मनाला समजाव प्लीज, माझ्यासाठी. तुझ्या फिलिंग तू अस्मितासमोर ओपन करू नकोस, नाहीतर तिचं संसार करणं अवघड होऊन जाईल. विकी म्हणाला, ठीक आहे, मला पटतंय तुझं म्हणणं, पण अस्मिता हे माझ्या आयुष्यातलं एक असं पान आहे ज्यावर माझी प्रेमकथा मी लिहायला सुरुवातच केली होती आणि ती तिथेच संपली. त्या प्रेमकथेचं पुढचं पान भरलंच नाही, लिहिलं गेलंच नाही. आता इतक्यात अर्जुन आला. विकीचा हात तन्वीनं हातात घेतला होता हे त्यानं पुन्हा पाहिलं आणि विकी आता घाबरला. उठून उभा राहिला आणि म्हणाला, अरे अर्जुन, ते हे.
आणि अर्जुननं तन्वीकडे बघून विकीला म्हणाला, रिलॅक्स विकी, सॉरी, पण मी तुमचं सगळं बोलणं ऐकलं आहे. आणि आता हे ऐकून विकीला स्वतःची लाज वाटायला लागली. विकीची अवस्था अर्जुनला कळली. आता विकीला इमोशनल सपोर्टची गरज होती, म्हणून अर्जुनने विकीच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, इतका का गिल्टी फील करून घेतोस? It's love bro. ते कधी कोणासोबत व्हावं हे आपल्या हातात नसतं. तू खून थोडीच केला आहेस जे इतकी गिल्ट वाटून घेतोस. आणि ते प्रेम आपल्या आयुष्यात यावं की न यावं हे सुद्धा आपल्या हातात नसतं, पण ते हट्टानं मिळवावं लागतं, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, जसं मी मिळवलं माझं प्रेम. असं म्हणून अर्जुन तन्वीकडे पाहिलं आणि म्हणाला, पण विकी, तू मात्र असा हट्ट करू शकत नाहीस, कारण ती ऑलरेडी कोणाची तरी आहे, त्यांचा संसार सुरू आहे आणि तुझ्यामुळे आणि तनूच्या प्रयत्नामुळे तो पुन्हा जुळला आहे. आणि तरीही तो तिचा हट्ट धरून बसलास तर ते प्रेम नाही, तो वेडेपणा ठरेल आणि त्याचा त्रास तुम्हा दोघांनाही होईल आणि कोणी सुखी राहणार नाही. विकी, तुला कळतंय ना मी काय म्हणतोय? आणि आता विकीने अर्जुनला घट्ट मिठी मारली. अर्जुनने सुद्धा त्याला घट्ट मिठी मारली, त्याच्या पाठीवर प्रेमानं थोपटलं आणि म्हणाला, ओके, हॅपी? आता विकीला तन्वीपेक्षा अर्जुनच्या शब्दांनी जास्त लवकर समजलं आणि थोडं बरं वाटलं अर्जुनच्या दिलासादायक शब्दांनी, कारण अर्जुन कधी कोणाला असं समजावून सांगत बसेल असा स्वभाव नव्हता त्याचा. तो सहसा इतरांच्या मॅटरमध्ये पडत नव्हता. आणि आता इकडे विवेक अस्मिताला बेडवर मिठीत घेऊन बसला होता आणि तो तिला म्हणाला, अस्मिता, परवा तुझा बर्थडे आहे आणि मी खूप मोठी पार्टी देणार आहे आणि त्यातच आपल्या बेबीची अनाऊन्समेंटसुद्धा करणार आहे आणि तुझ्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज देणार आहे. अस्मिता हसून म्हणाली, विवेक बेबी, काय प्रोजेक्ट आहे का त्याची अनाऊन्समेंट करायला? विवेक म्हणाला, नाही, पण मला माझा आनंद सगळ्यांसोबत शेअर करायचा आहे आणि तू सुद्धा तुझ्या फ्रेंड्सना पार्टीसाठी बोलवू शकतेस. आणि अस्मिता म्हणाली, विवेक, मी विकीला बोलवू? विवेक थोडा गप्प बसला आणि म्हणाला, ओके, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि मनातच म्हणाला, आणि मला प्रॉब्लेम का असावा जर आता त्यांचं काहीच नसेल तर? कारण आता या पार्टीत त्याची एक्स गर्लफ्रेंड म्हणून शनाया तर असणारच होती, त्याची स्टाफ मेंबर म्हणून. तसंच विकीसुद्धा असणार होता अस्मिताचा एक्स बॉयफ्रेंड म्हणून. आणि विवेकने मोबाईलवर त्याच्या स्टाफला कळवलं अस्मिताच्या बर्थडे पार्टीविषयी. तो मेसेज वाचून शनाया खूप चिडली. तिनं तिचा मोबाईल रागानं आपटला आणि पुन्हा तिलाच पश्चाताप झाला, कारण आता लगेच नवीन मोबाईल घेऊन द्यायला विवेक सोबत नव्हता ना. मग इकडे सगळे डायनिंग टेबलवर बसले होते. विकी अजूनही नाराज होता. आणि मग अर्जुन म्हणाला, विकी, तन्वी तुला कधी आवडली होती का रे? आणि विकी चक्रावला आणि म्हणाला, नाही नाही, कधीच नाही, फक्त फ्रेंड म्हणून ती मला आवडते, पण प्रेम वगैरे काही नाही. आता त्याच्या या प्रश्नानं तन्वीसुद्धा हैराण झाली. काय माणूस आहे, असं कोण डायरेक्ट विचारतं का एखाद्याच्या तोंडावर? हा अर्जुन पण ना एखाद्याचा हार्ट फेल करूनच सोडणार, असं ती मनात म्हणाली. आणि अर्जुन तिच्याकडे बघून म्हणाला, नक्की ना विकी, तू तिच्यावर प्रेम करत नव्हतास? विकी म्हणाला, नाही रे अर्जुन. आणि अर्जुन म्हणाला, वाटलंच होतं मला की तिच्यावर कोणी प्रेम करू शकतच नाही, पण मलाच काय झालं होतं काय माहीत, बहुतेक चष्माच लागला होता मला असं वाटतंय, आणि ही आवडली मला. तसा आता विकी खूप हसायला लागला आणि तन्वीनं चिडूनच अर्जुनच्या प्लेटमध्ये त्याला न आवडणारी भाजी वाढली आणि अर्जुनने खूप हसत हसतच तिला डोळा मारला आणि तिने तोंड फुगवलं आणि म्हणाली, रास्कल. आता अस्मिताच्या बर्थडे पार्टीमध्ये शनाया काय करेल आणि विवेक अस्मिताला काय सरप्राईज देईल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.